नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आज संपूर्ण राज्यभर नव्हे तर देशभरात साजरी होत आहे. शिवजयंतीचा, शिवजन्मोत्सवाचा आज सगळीकडे उत्सव साजरा केला जातोय. पुण्यातील श्री गजानन मंडळातर्फे सुद्धा या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा होतोय आणि या निमित्तानं श्रीरंग कलादर्पण फाउंडेशन तर्फे भव्य अशा रांगोळी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. ह्या मंडळाकडून कुठल्याही पद्धतीचा गाजावाजा न करता पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी होत असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्याच पद्धतीने शिवजयंती साजरी होत आहे. या ठिकाणी जे रांगोळीचं भव्य असं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे, तर शिवचरित्रावर आधारित ज्या रांगोळ्या आहेत त्या रांगोळ्या रेखाटण्यात आलेल्या आहेत. अतिशय कोरीव, आखीव, रेखीव आणि अप्रतिम अशा रांगोळ्यांचं या ठिकाणी प्रदर्शन भरलेलं आहे. आपण त्या रांगोळ्या पाहणार आहोत. आपल्याला सुरुवातीची रांगोळी पाहायला मिळेल, जुलमी हुकुमशाही विरुद्ध जिजाऊंचे भवानी मातेकडे साकडे. हा जो आहे हे संपूर्णतः रांगोळीमधून रेखाटण्यात आलेला आहे आणि ज्यांनीही रांगोळी रेखाटली आहे त्यांची नावं सुद्धा खाली नमूद करण्यात आलेली आहे. आपण पुढचीही रांगोळी बघूयात. पुढची रांगोळी साकारण्यात आलेली आहे शिवरायांचा जन्म यावर आधारित, अर्थात किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि तेच या ठिकाणी जन्मोत्सव आहे तो रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आलेला आहे. पुढची रांगोळी आपण बघूया, ती आहे शिवसूर्य भेटीवर. म्हणजे बाळंतिणीच्या अंधाऱ्या खोलीतून अद्याप शिवाजीराजे प्रकाशात आले नव्हते, पहिल्यांदा सूर्यप्रकाशात येऊन सूर्यदर्शन घ्यायचं हाही एक गोड संस्कारच. असं खूप छान पद्धतीने आपण पूर्णतः रांगोळी जी साकारलेली आहे त्यावर आधारित जो मजकूर आहे तो सुद्धा या ठिकाणी पूर्णतः या ठिकाणी लावलेला आहे. म्हणजे रांगोळी कशा पद्धतीनं साकारलेली आहे ती सुद्धा या ठिकाणी आलेल्या सर्व शिवभक्तांना पाहायला मिळेल, वाचायला मिळेल. रांगोळीमध्ये नेमकं काय साकारण्यात आलंय ते पाहायला मिळेल. आपण पुढची जर रांगोळी बघितली तर ती जिजाऊंचे संस्कार यावर आधारित ही रांगोळी साकारण्यात आलेली आहे. ज्यांनी रांगोळी साकारलेली आहे त्यांचं नाव खाली नमूद करण्यात आलेलं आहे. अत्यंत सुंदर आखीव रेखीव अशा रांगोळ्यांचं प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं आहे. आपण पुढचीही रांगोळी बघूयात, ती आहेत पुण्यामध्ये सोन्याचा नांगर फिरवला. आदिलशाही फौजींनी शेतकऱ्यांना धूळधाण उडवलेल्या पुण्याचं आणि त्याच्या अवतीभोवतीचं भाग्य उदयाला आलं. अतिशय हौसेने जिजाऊ साहेब कामाला लागल्या. शिवाजी राजांच्या नावानं या छोट्याशा जहागिरीचा कारभार सुरू झाला. त्यांच्या मदतीला होते पंत दादाजी कोंडदेव. शेतीची भरभराट करण्यासाठी लोकांना सर्व प्रकारे मदत केली, शेतकऱ्याला स्वावलंबी बनवलं, माणसं ईर्ष्येनं आणि हौसेनं कामाला लागले. या सर्व गोष्टींचा प्रारंभ मोठ्या दिमाखात पुण्यामध्ये करण्यात आला आणि एका नांगराला सोन्याचा फाळ लावून गाजावाजा करून पुण्याची भूमी चार पावलं नांगरण्यात आली. असं सुंदर असं संपूर्णतः चित्रीकरण हे रांगोळीच्या माध्यमातून साकारलेलं आहे. आपण पुढची ही सुबक रांगोळी बघूयात, ती आहे शिवबांचे शस्त्र शास्त्र आणि राजकारण शिक्षण यावर आधारित ही आपल्याला रांगोळी पाहायला मिळते. जे या ठिकाणी शिवभक्त येणार ते आज शिवजन्मोत्सवानिमित्तानं शिवचरित्र त्यांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पुढची जी रांगोळी आहे ती आहे हिंदवी स्वराज्याची रायरेश्वरी शपथ. या रांगोळीच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्याची रायरेश्वरी शपथ हे साकारण्यात आलेलं आहे. पुढची जर रांगोळी आपण बघितली तर रांजाच्या पाटलाला कशा पद्धतीनं शिक्षा देण्यात आली, शिवाजी राजांनी त्याच्या गुन्ह्याची चौकशी केली आणि त्यातच त्याचा गुन्हा सिद्ध झाला. स्त्रियांची प्रतिष्ठा सिंहासनारूढ करण्यासाठी हिंदवी स्वराज्य निर्माण करू पाहणाऱ्या राजांनी हुकूम सोडली की या हरामखोर बदफैली पाटलाचे हात आणि पाय तोडून टाका, चौरंगा करा आणि याची पाटीलकी जप्त करा, हे जे आदेश देण्यात आलेले होते आणि तेच रांगोळीच्या माध्यमातून खूप सुंदररित्या साकारण्यात आलेले आहेत. आपण पुढची जर रांगोळी बघितली तर शिवचरित्रामधील अत्यंत महत्त्वाचा असा क्षण म्हणजे अफजल खानाचा वध, तोही रांगोळीच्या माध्यमातून या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. पुढची रांगोळी आपण जर बघितली तर ती बाजी प्रभूंचं शौर्य यावर आधारित रांगोळी साकारण्यात आलेली आहे. यासह अशा विविध प्रकारच्या रांगोळ्या शिवचरित्रावर आधारित साकारल्या गेलेल्या आहेत. आपण जर छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या ठिकाणी मूर्ती आहे त्या पुढील रांगोळ्या बघितल्या तर त्या अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशा आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजमाता जिजाऊ आईसाहेबांची पाण्यावरची रांगोळी साकारली गेलेली आहे, ती या ठिकाणी शिवभक्तांना पाहायला मिळेल. कशा पद्धतीनं अत्यंत अप्रतिम आणि सुंदररित्या पाण्यावरती ही रांगोळी साकारली गेलेली आहे. पुढची जी रांगोळी आहे ती सुद्धा खास पाहायला मिळते, प्रतिबिंब रांगोळी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिबिंब या ठिकाणी रांगोळीच्या माध्यमातून दाखवण्यात आलंय. आपण पुढचीही रांगोळी रांगोळी बघूयात, ती आहे शहाजीराजे भोसलेंची पाण्याखालची रांगोळी आहे. आपण पाण्यावरची रांगोळी बघितली, प्रतिबिंब रांगोळी बघितली आणि ही जी आहे ती पाण्याखालची रांगोळी आहे शहाजीराजे भोसले यांची. अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं वैशिष्ट्यपूर्ण खास आकर्षण असलेल्या रांगोळ्या या प्रदर्शनामध्ये भरवल्या गेलेल्या आहेत. यासह शाहिस्ते खानावर छापा कशा पद्धतीनं टाकण्यात आला, सुरत स्वारी कशी झाली, स्वराज्याचे आरमार कसे उभारले गेले, पुरंदरचा तह कसा झाला, यासह आग्रा दरबारामध्ये सिंहगर्जना जी झाली, आग्र्यातून गरुड भरारी जी झाली, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, यासह भक्ती आणि शक्ती संगम अशा विविध शिव शिवचरित्रामधील ज्या रांगोळ्या आहेत, शिवचरित्रामधील जे घडलेले प्रसंग आहेत ते रांगोळीच्या माध्यमातून साकारले गेलेले आहेत. शिवसमर्थ भेट कशी झाली याचंही एक उत्तम रांगोळीद्वारे साकारण्यात आलेला आहे. ह्या संपूर्ण रांगोळ्या आपण या प्रदर्शनाच्या माध्यमातून बघतोय आणि महाराज सिंहासनाधीश्वर जाहले हे सुद्धा या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. श्री तुकाराम महाराज आणि समर्थ रामदास या दोघांतही राम होता. समर्थ रामदास स्वामी सर्वत्र लोकस्थिती, देशस्थिती, सुलतानांची राजकारण आणि असंख्य स्वकीय परकीयांचं अंतकरण पाहत पाहत भटकत होते. असे सुंदर असे या ठिकाणी त्या ठिकाणचे प्रसंग सुद्धा नमूद केले गेलेले आहेत आणि हे सर्व काही जे शिवचरित्र दाखवण्यात आलेलं आहे ते रांगोळीच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. अर्थातच श्रीरंग कलादर्पण फाउंडेशन यांच्या वतीनं आणि श्री गजानन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं हे प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे. आपण संपूर्णतः कशा पद्धतीने रांगोळ्या रेखा रेखाटल्या गेलेल्या आहेत ते आपण पाहिलेलं आहे. आता आपण मंडळाचे जे कार्याध्यक्ष आहे अमेय गाडे पाटील त्यांच्याकडनं सुद्धा या संपूर्ण दिवसभरातील कार्यक्रमांची अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. अत्यंत सुंदररित्या असे हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. आम्ही एक एक रांगोळी बघितलेली आहे, पाण्याखालची रांगोळी, पाण्याच्या वरची रांगोळी, असे सुंदर प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे. काय नेमका या पाठीमागचा जी तुमची भावना आहे किंवा उद्देश आहे?
ॲक्च्युली आम्ही आत्ता बालगंधर्वला प्रदर्शन बघितलं होतं. अक्षय शहापूरकर म्हणून या रांगोळी श्रीरंग कलादर्पण त्यांच्या अक्षय शहापूरकरांची ही कन्सेप्ट आहे पूर्ण. तर त्यांना आम्ही त्यांच्या हर हर महादेवची जी कन्सेप्ट होती तर त्याच प्रकारामध्ये शिवचरित्र आपल्याला साकारता येईल का असा आमचा एक त्यांना प्रश्न होता. त्यावर त्यांनी सांगितलं की आपण हे सगळे गोष्ट शिवचरित्रामध्येही लोकांना प्रदर्शनाकरता मांडू शकतो. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि हे पूर्ण प्रदर्शन आम्ही आयोजित केलेलं आहे.
आजकालच्या तरुण पिढीला शिवाजी महाराज काय होते हे कळावं हे आमचं उद्देश. त्यातनंच शिवाजी महाराजांचं चरित्र लहानपणापासनं, त्यांच्या जन्मापासनं ते राज्याभिषेकापर्यंत हे आपण रांगोळीतनं साकारलं. आणि आम्ही शिवजयंती साधेपणाने साजरी करतो, स्पीकर नाही लावत, लाईट्स वगैरे असं काही नाही, साधेपणाने आणि एक समाज प्रबोधनाचं काम करतो आम्ही या मंडळाच्या माध्यमातून. तसंच आम्ही एक संध्याकाळी अंध मुलांचं एक फाउंडेशन आहे, त्यांचा एक शिधा वाटपाचा पण कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे याच्या माध्यमातून, शिवजयंतीच्या माध्यमातून. दरवर्षी आम्ही शिवजयंतीला अशाच प्रकारे काहीतरी समाजाला समाजाला काहीतरी देणं लागतं या भावनेतनं आम्ही काहीतरी मंडळाच्या माध्यमातून काम करत असतो.
यासह इतर काही वेगवेगळे उपक्रम आहेत का जे राबवले जाणार आहेत?
तर आम्ही दरवर्षी राबवतो प्रत्येक वेळेस, गणपतीमध्ये असो, शिवजयंतीमध्ये, दरवेळेस नवीन काहीतरी आम्ही उपक्रम करत राहतो. मागच्या शिवजयंतीला आम्ही एक मुलगा आहे अक्षय म्हणून, त्याला पाय नाही आहे, तो त्यांनी रायगड वगैरे बरेच किल्ले एका पायावरती सर केले, तर आम्ही त्याचा न्यूजलाच त्याची बातमी बघून आम्ही त्याचा पायाचा पूर्ण खर्च केला त्याचा शिवजयंतीमध्ये मंडळातर्फे.
आणि अ, या ठिकाणी आलेल्या शिवभक्तांच्या सुद्धा काय भावना असतात, तुम्ही वेगवेगळे जे उपक्रम राबवता त्या माध्यमात?
तर त्यांना एवढा आनंद होतो शिव भक्त जे येतात लोक बघायला की आमच्यासारखी तरुण पिढी पण अ, कामातनं वेळ करून हे सगळं करते साधेपणाने, तर लोकांना आनंद होतो आणि त्यांना पण उत्स्फूर्तता भेटते की आपणही काहीतरी करावं अशी एक भावना निर्माण होती लोकांना.
नक्कीच. खरं तर अत्यंत पारंपरिक पद्धतीनं, साध्या पद्धतीनं, कुठलेही स्पीकर वगैरे न लावता पारंपरिक पद्धतीनं हे मंडळ शिवजयंती साजरी करत असते आणि या ठिकाणी रांगोळ्यांच्या माध्यमातून सुद्धा तोच एक शिवचरित्र अ, दाखवण्याचं त्यांनी या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे. आणि या मंडळातर्फे विविध सामाजिक उपक्रम सुद्धा राबवले जातात. सायंकाळी शिधा वाटपाचा सुद्धा कार्यक्रम अ, या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. खरं तर अ, फक्त अ, पुण्यामध्येच नव्हे तर संपूर्ण राज्यभर आणि देशभर सुद्धा शिवजयंती ही अगदी उत्साहाने साजरी होते आणि त्याच पद्धतीनं पुण्यात सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह मी माधुरी कुमकर, TOP NEWS MARATHI, Pune.